संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये गुटखा विक्रीला आणि काही ठिकाणी अंमली पदार्थ विक्री होते अशा पद्धतीने तक्रार होती. याला मनाई असली पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. पण या संदर्भामध्ये वस्तुस्थिती दिसते की अनेक ठिकाणी शाळा महाविद्यालयापासून 100 मीटरच्या आतमध्ये काय 100 फुटावरती टपऱ्या आहेत, मात्र यावरती कारवाई होताना दिसत नाही. शासनानं आज प्रश्नाला उत्तर लेखी जे दिलेलं आहे त्याच्यात म्हटलं की आम्ही यासाठी महापालिका किंवा ग्रामपंचायती असेल त्या ठिकाणी यांच्याबरोबर एक पथक नेमू आणि पोलीस प्रशासन त्यांच्याशी समन्वय करेल. याच्यावरती मी मागणी केलेली आहे की अशा पद्धतीची पथकं आहेत, या पथकांना अद्यापपर्यंत नेमणुका झाल्या नाही, आमदारांना कळवलेलं नाही आणि त्या शाळांच्या परिसरामध्ये अशा पथकांची नावं, नंबर हे जर लावलेले असले तर तिथल्या पालकांना या संदर्भात तक्रार करणं सोपं जाईल. या संदर्भात शासनानं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये जे अंमली पदार्थ विकले जातात ज्या ज्या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा मोकासारखी कारवाई करण्याची आवश्यकता काही सदस्यांनी बोलून दाखवली. एकंदरीतरित्या या प्रश्नामुळं आता या सगळ्या कारवाईला वेग येईल आणि अशा पद्धतीनं जे पानटपऱ्या चालवतात आणि सर्रासपणानं गुटखा विकतायत तर त्यांच्यावरती कुठेतरी कारवाई होईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.